सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कासाठी Jantecha pudhari News.
वडूज येथील सर्वपक्षीय शोकसभेत खटावच्या जनतेची स्वर्गीय अजितदादा पवार यांना भावपूर्ण श्रद्धांजली. राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांचं जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणूक अनुषंगाने प्रचार सभेसाठी जात असताना बारामती येथे बुधवारी विमान अपघातात निधन झालं. स्वर्गीय अजितदादा पवार यांच्या निधनाबद्दल आयोजित करण्यात आलेल्या सर्वपक्षीय शोकसभेत खटावच्या जनतेच्या वतीने दादांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी शोकसभेदरम्यान बोलणारा प्रत्येक वक्ता अजितदादांच्या कार्याचा, त्यांच्या नेतृत्वाचा व जनतेशी असलेल्या नात्याचा आढावा घेताना शोकाकुल होत आपलं मनोगत व्यक्त करून स्वर्गीय दादांना श्रद्धांजली अर्पण करत असल्याचं चित्र दिसत होतं. तर श्रोत्यांमध्येही भावनिक वातावरण निर्माण झाले होते. यावेळी विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते, सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी माजी कोकण आयुक्त प्रभाकर देशमुख, माजी आमदार प्रभाकर घारगे, काँग्रेसचे सातारा जिल्हा अध्यक्ष रणजित सिंह देशमुख, राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाचे युवकचे जिल्हा अध्यक्ष पृथ्वीराज गोडसे, राष्ट्रवादीचे खटाव तालुका अध्यक्ष प्रदीप विधाते, भाजप खटाव तालुका अध्यक्ष अनिल माळी, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे अभयदादा जगताप, भाजपा जिल्हा सरचिटणीस विकल्प शहा, भाजपा माजी तालुका अध्यक्ष धनंजय चव्हाण, जिल्हा बँकेचे माजी संचालक प्राध्यापक अर्जुनराव खाडे, माजी सभापती संदीप मांडवे, मार्केट कमिटी सभापती दत्तात्रय पवार, संचालिका सुनीता मगर, खटाव तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष शेखर जाधव, वंचित बहुजन आघाडीचे महासचिव तुषार बैले, रिपब्लिकन पार्टीचे कुशाल गडांकुश, वडूज नगर पंचायत नगराध्यक्षा स्वप्नाली गोडसे, उपनगराध्यक्ष जयवंत पाटील, नंदकुमार मोरे, अजय सानप, मनोज देशमुख, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा भाग्यश्री भागवंत, प्राध्यापक सदाशिव खाडे यांच्यासह तालुक्यातील विविध पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांची प्रमुख उपस्थिती होती.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, मी एक प्रसंग सांगतो. माझा आणि राजकारणाशी, सक्रिय राजकारणाशी काही संबंध नव्हता. एके दिवशी रात्री 11:30ला फोन आला आणि मला सांगण्यात आले की तुला जिल्ह्याची जबाबदारी घ्यावी लागेल. नाही होय म्हणण्याच्या अगोदरच पुढून शब्द आला, घ्यायची नसेल तर परत माझ्याकडे यायचं. अशा पद्धतीनं हक्कानं हक्क गाजवणारे दादा.
आणि तेवढ्याच हक्कानं काम घेऊन गेल्यानंतर करणारे दादा आज आपल्यात नाही येते, याच्यावर विश्वासच बसत नाही. मी सातारा जिल्हा राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टीच्या वतीनं, वडूज नगरीच्या वतीनं, छत्रपती शिवाजी शिक्षण मंडळाच्या वतीनं दादांना भावपूर्ण श्रद्धांजली व्यक्त करतो. साहेब, एक आठवण अशी आहे, मागच्याच आठवड्यात मला दादांनी 5 कोटी रुपये इमारतीसाठी दिले होते. ते सगळंच राहून गेलं, अपुरं राहिलं. अशी कित्येक युवकांची स्वप्न दादांबरोबर होती, ते सगळं अपूर्ण राहून गेलं. दादा परत या, दादा परत या.
उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांचं परवाच विमान अपघातामध्ये दुःखद निधन झालं. या निधनामुळे अखंड महाराष्ट्र हळहळला. गेले 3 दिवस झाले, परंतु एकही माणूस असा नाही की या दुःखातून तो सावरलेला आहे. खरंच राजकारण म्हणजे काय असतं आणि राजकारण कसं करायचं हे जर शिकायचं असेल तर अजितदादाला गुरु करून घेणं कधीही चांगलं होतं. अख्ख्या महाराष्ट्राची जाण असलेला, कानाकोपऱ्याची जाण असलेला सर्वपक्षीय असा नेता, आझाद शत्रू म्हणलं तर काही वावगं ठरणार नाही असं नेता आपल्यातून निघून गेला आहे. खरं तर दादांचा प्रवास म्हणलं तर हा दादांचा प्रवास सुरू झाला होता 1991 साली, परंतु 1991 साली जो प्रवास चालू झाला हा प्रवास त्यांचा उलट्या दिशेने चालू झाला होता. म्हणजे पहिल्यांदा लोक पंचायत समिती निवडतात, जिल्हा परिषद निवडणुका उभा राहतात, आमदार होतात, खासदार होतात, पण दादा हे 1991 साली डायरेक्ट पहिल्यांदा खासदार झाले होते. ते त्या ठिकाणी रमले नाहीत, म्हणून 90च्या वेळेला ते महाराष्ट्रामध्ये आले आणि त्या दिवसापासून त्यांनी महाराष्ट्राची धुरा अतिशय वेगाने त्यांनी स्वतः त्यात झोकून देऊन काम केलं. सलग 9 वेळा त्यांनी महाराष्ट्राचा अर्थसंकल्प मांडला आणि 6 वर्ष ते महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणून, उपमुख्यमंत्री म्हणून काम केलं. त्यांची उमेद होती मुख्यमंत्री व्हायची, पण ती राहूनच गेली.
अनेक कार्यकर्ते घडवणारं आज आपल्यातून निघून गेलं. त्यांच्या जाण्यानं या राज्यावरती शोककळा पसरलेली आहे. खरं तर ऐन इलेक्शनच्या धामधुमीमध्ये कार्यकर्त्यांच्या प्रचारासाठी अहोरात्र झटणारं, पहाटे 5 वाजल्यापासून रात्री किती वाजतील याची तमा न बाळगणारं नेतृत्व तुमच्या कार्यकर्त्यांच्या प्रचारासाठी येत असताना काळानं त्यांच्यावरती घाला घातला. अशा पद्धतीचं मरण खरं तर कधी कुणावरती येऊ नये, एवढं वाईट दुःख वाटेल एवढं या दुःखातून सावरण्याची शक्ती ईश्वराने द्यावी. संपूर्ण राष्ट्रवादी परिवाराला एक नवी उमेद दादांच्या ईश्वरानं सगळ्यांना सावरण्याची ताकद द्यावी, अशा रीतीचं या ठिकाणी मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो.
असा दिवस येईल असं स्वप्नातही वाटलं नव्हतं आणि काल सकाळी जेव्हा बातमी कानावर धडकली तेव्हा अक्षरशः ते खरं वाटत नव्हतं आणि दिवसभर मन सुन्न झालं होतं. दादांच्या बरोबर अनेक आठवणी आहेत, खूप गोष्टी सांगणार नाही, पण एवढंच वाटतं आपला अख्खा महाराष्ट्र एका कर्तृत्वान नेत्याला पोरका झाला. असं म्हणतात, माणसाची किंमत महाराष्ट्रामध्ये मेल्याशिवाय कळत नाही. आजपर्यंत दादा आपल्यामध्ये होते, अनेकांनी दादांना वेगवेगळ्या पद्धतीने बघितलं असेल, परंतु दादाची खरी किंमत खऱ्या अर्थानं काल महाराष्ट्राला कळाली. महाराष्ट्र अक्षरशः पोरका झाला. पश्चिम महाराष्ट्राला तर आता वालीच राहिला नाही अशी परिस्थिती झाली. सगळा महाराष्ट्र हळहळला. दादांचं असं अचानक जाणं सगळ्याच महाराष्ट्राला चटका लावून गेलं. मी माझ्या वतीनं, माझ्या कुटुंबाच्या वतीनं आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वतीनं दादांना विनम्र असं श्रद्धांजली, भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
पुत्र आदरणीय कैलासवासी दादांच्या जाण्यानं संपूर्ण महाराष्ट्र आज हळहळतोय. दादांच्या बद्दल काय बोलायचं, बोलायला लागलं तर एक तासभर संपणार नाही एवढ्या दादांच्या आठवणी मनामध्ये आहेत. भक्त असावा पुंडलिकासारखा, देव असावा विठ्ठलासारखा, राजा असावा छत्रपती शिवाजी महाराजांच्या सारखा आणि नेता असावा अजितदादांच्या सारखा. इतकं मोठं कार्य दादांच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये झालेलं आहे. संपूर्ण महाराष्ट्राची अपरिमित अशी हानी झालेली आहे. कधीही भरून न येणारं नुकसान झालेलं आहे. आज आपण बघितलं, आपल्या खटाव तालुक्यातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये असं गाव नाही की जिथं दादांचं नाव नाही आणि जिथं दादांचं काम नाही. संपूर्ण महाराष्ट्र आज हळहळतोय. हिमालया एवढ्या उत्तुंग व्यक्तिमत्वाचा अंत झालेला आहे. परंतु मला एक आवर्जून उल्लेख करावासा लागेल. काल आम्ही आंबोड्यामध्ये श्रद्धांजलीचा कार्यक्रम घेतला. इथं सभापती मार्केट कमिटीचे दत्ता पवार आहेत. परवा आम्ही बारामतीला गेल्यानंतर बारामतीतली झाडं बघितली. दत्तानं भाषणामध्ये काल झाडांचा उल्लेख केला. दादांना झाडाविषयी खूप मोठी आवड होती.
आम्ही 22 जुलै 2017 रोजी दादांच्या वाढदिवसाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आम्ही 5000 वृक्ष लागवडीचा कार्यक्रम गाडगे साहेब आम्ही कुमठ्यामध्ये बापशाच्या डोंगरावर घेतलेला होता. मग त्या उदाड माळरानावर जिथं खडकात आम्ही झाडं लावली होती, आज तिथं बिबट्या वास्तव्यास आहे. दरवर्षी आम्ही दादांचा वाढदिवस त्या झाडांच्या वाढदिवसाचा कार्यक्रम दादांच्या वाढदिवसा दिवशी करतो.
राजकारणात घोंघाबात घोंघावणारं वादळ परवा दिवशी अचानक शांत झालं. ते आपले, तुमचे, आमचे सर्वांचे लाडके दादा. आम्ही सर्व पत्रकार निशब्द झालेलो आहोत, कारण सातारा जिल्ह्यासह खटाव तालुक्यात पत्रकारांच्या वैयक्तिक जीवनात फार मोलाचा वाटा ते देऊन गेलेले आहेत. त्यांचा आदर्श आणि त्यांची प्रेरणा आमच्या लेखणीतून आम्ही यापुढे सिद्ध करून दाखवू, हीच खऱ्या अर्थाने त्यांना श्रद्धांजली राहील. खटाव तालुका पत्रकार संघ व मी माझ्या कुटुंबियाच्या वतीने दादांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. ओम शांती.
खऱ्या अर्थाने महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राजकारणाचे जर पलीकडे विचार केला तर आपल्या जाणता राजा, एक राजा माणूस, माणसातला देव माणूस म्हटलं तरी काही हरकत नाही, असे आपले अजित दादा. सर्वप्रथम खरं वाईट वाटते आणि खोटीच बातमी अजून पण एवढं झालं तरी असं वाटतं खोटीच ही बातमी आहे. परंतु असं वाटलं नव्हतं की दादांना माझे भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करायची ही वेळ येईल. खूप वाईट गोष्ट झाली आहे आणि त्याचबरोबर प्रशासनावरती आणि अधिकाऱ्यांवर एक पकड असलेलं असं कर्तृत्ववान नेतृत्व आपल्याला लाभलेलं. आणि मी एवढीच आशा व्यक्त करते की ज्याप्रमाणे दादा जरी आपल्यामध्ये नसले तरी दादांचे विचार, आचार, मार्गदर्शन कायम त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपल्याला राजकारणाच्या ठिकाणी राजकारण आणि समाजकारणाच्या ठिकाणी फक्त काम आणि कामच हे ध्येय आपण केलं पाहिजे आणि त्या पद्धतीने खऱ्या त्याच विचार आपण आचरणात आणून खऱ्या अर्थाने दादांना आपण श्रद्धांजली अर्पित केली पाहिजे.
28 तारीख ही महाराष्ट्रातील एक काळा दिवस म्हणून नोंद होईल. 2 दिवसापूर्वी या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कैलासवासी अजितदादा यांचं अपघाती निधन झालं आणि अख्खा महाराष्ट्र शोकसागरात बुडाला.
पुरोगामी चळवळीचे पाईक होऊन दादांनी कामाला सुरुवात केली. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण, आदरणीय पवार साहेब आणि त्यानंतर अजितदादा यांनी शाहू फुले आंबेडकर या पुरोगामी विचाराचा आणि वसा घेऊन समाजकारण आणि राजकारण चालू ठेवलं. खरं तर नियती एवढ्या लवकर दादांच्यावर अन्याय करेल असं वाटलं नव्हतं, कारण खऱ्या अर्थानं आज महाराष्ट्राला दादासारख्या नेतृत्वाची गरज होती. विशेषतः ग्रामीण महाराष्ट्रासाठी हे फार मोठं नुकसान आहे. संपूर्ण ग्रामीण महाराष्ट्र पाठ असणारं एकमेव नेतृत्व असं दादा, प्रत्येक महाराष्ट्रातील प्रत्येक कार्यकर्त्याची नाव जोडणारे दादा, या महाराष्ट्रातील प्रत्येक तालुक्यातील किमान प्रत्येक तालुक्यातील 100-200 कार्यकर्त्यांना नावानिशी ओळखणारे दादा आज आपल्यातनं निघून गेले. शेतीचा विकास असेल, ते AI तंत्रज्ञान असेल, असं विकासोन्मुख नेतृत्व आज आपल्यातनं हरपलेलं आहे.
फुले आंबेडकरांच्या विचाराचा हा नेता आहे आणि तो ह्या महाराष्ट्राला बरोबर घेऊन जाईल अशी एक राष्ट्रवादी पक्ष असेल किंवा त्या पक्षाच्या व्यतिरिक्त काँग्रेस किंवा इतर सगळ्या पक्षातले जे शिवशाहू फुले आंबेडकर विचाराचे कार्यकर्ते होते त्यांच्या मनामध्ये तो अजितदादांच्या रूपानं हा विचार होता आणि त्या विचाराची कुठंतरी भविष्यात गल्लत होईल का अशी एक भीती सगळ्या समाजामध्ये तयार झालेली आहे. परंतु मी आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना सांगू इच्छितो की अजितदादांचा जो शिवशाहू फुले आंबेडकर हा जो विचार आहे तो पुढे न्यायची जबाबदारी आता आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांच्यावरती आहे आणि ती आपण पार पाडली तरच तीच खऱ्या अर्थाने अजितदादांना श्रद्धांजली असेल असं मी मानतो. मी हरणाई उद्योग समूह आणि सातारा जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
महाराष्ट्र राज्याचे थोर सुपुत्र, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा बुधवारी त्यांच्या विमानाला अपघात झाला आणि ते आपल्यातून निघून गेले.
लोकांचा या बातमीवर सुरुवातीला विश्वास बसत नव्हता, पण काही वेळानंतर दादांचं निधन झालं अशी बातमी टीव्हीवर आली आणि लोकांच्या काळजाचा ठोका चुकला. महाराष्ट्र दुःखात बुडाला. पूर्ण महाराष्ट्राची जाण असलेला अतिशय मोठा कुशल संघटक पवारसाहेबांच्या नंतर महाराष्ट्र पूर्णपणानं अनेक वेळा पायाखाली घातलेला नेता आपल्यातून गेला.
उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार आपल्यासोबत नाही आहेत. आभाळ एवढा मोठं व्यक्तिमत्व असलेले व्यक्ती, सर्वसामान्य आणि गरीब माणसाला आपलं वाटणारं, चांगलं काम करणाऱ्याच्या मागं ठामपणे उभा राहणारे दादा, लाडक्या बहिणीचा हक्काचा भाऊ, प्रचंड कष्ट करण्याची त्यांची वृत्ती आणि नवीन जे काय असेल ते शिकायचं, लोकांच्या पर्यंत न्यायचं, त्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करायची. खऱ्या अर्थानं आपला माणूस, हक्काचा माणूस आणि कामाचा माणूस आपल्यामध्ये आज नाही. महाराष्ट्र पोरका झालाय. पुढचं दशक खरं दादांचं दशक होतं. महाराष्ट्रामध्ये खूप मोठा चांगला बदल झाला असता. दादांच्या राजकीय सुरुवात 89 मध्ये झाली, त्याला मी बारामतीचा प्रांताधिकारी होतो. सुरुवातीच्या काळामध्ये आम्ही अनेक प्रवास एकत्र केले, दौरे एकत्र केले. त्यांच्यामध्ये सच्चेपणा होता. जे काय करायचंय ते योग्य आणि चांगलं करायचं, त्यासाठी त्यांनी प्रयत्नांची पराकाष्ठा केली. मी जॉईन झाल्यानंतर पहिल्यांदा पवार साहेबांचं विधानसभेची निवडणूक झाली. त्यानंतर दादांची पहिली लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला तिथला रिटर्निंग ऑफिसर म्हणून मी होतो. त्यानंतर पुन्हा दादांनी राजीनामा दिला, पवार साहेबांनी राजीनामा दिला, दादा पुन्हा पवार साहेब वरती गेले, दादा राज्याच्या राजकारणात आले. तिथून पासूनचा प्रवास दादांच्या बरोबर पाहायची, एकत्र काम करायची संधी मला मिळाली. कुठलंही चांगलं काम करत असताना विकासासाठी आग्रह धरणारे दादा काल ज्यावेळेला बारामतीला काल आणि परवा होतो त्यावेळेला सर्वसामान्य माणसं धाय बघून रडत होती. त्यांना वाटत होतं आपल्या घरातला कोणतरी गेलाय.
पहिलं व्यक्तिमत्व कैलासवासी दादांचं निधन झालं आणि त्या दुर्दैवी विमानावर निधनामुळे संपूर्ण महाराष्ट्र शोकामध्ये, म्हणजे शोकसागरामध्ये बुडून गेला अशी परिस्थिती आहे. आज 3 दिवस झाले तरी माणसं त्या धक्क्यातून सावरली गेलेली नाहीत. दादांच्यावर बोलायचं म्हटलं तर त्यांचा अनेक क्षेत्राशी संबंध आला. मी तर म्हणेन महाराष्ट्रातील ग्रामीण भागातलं एक उत्तुंग नेतृत्व दादांच्याकडे बघावं लागेल, कारण त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये सुरुवात ही अगदी शेतीपासून, दूध व्यवसायापासून ते साखर कारखाना असेल, सहकारी क्षेत्रामध्ये ते बँकेचे जो 16 वर्ष अध्यक्ष होते, राज्य बँकेत अध्यक्ष म्हणून काम केलं आहे. साखर कारखाना देऊन त्यांचा फार मोठा अनुभव होता. लोकांच्या ग्रामीण राजकारणामध्ये त्यांनी पवारसाहेबांच्या विचारामध्ये, नेतृत्वामध्ये आणि यशवंत विचार जपण्याचं काम आयुष्यभर केलं. आणि असं नेतृत्व गेल्यानंतर आज आपल्या सर्वांच्या पुढं एक अतिशय दुःख आणि मनाला वेदना होत आहे.
सामाजिक, सांस्कृतिक, कृषी, शैक्षणिक क्षेत्राबरोबरच खास राजकीय क्षेत्रातील रोजच्या नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Jantecha pudhari News like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.